नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या वेगवान घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्र सरकारचा शपथविधी झाला, परंतु आणखी प्रश्न मिटलेले नाहीत अशी चर्चा वारंवार होतीये आणि अजित पवार, एकनाथ शिंदे दोघंही आता नाराज आहेत अशी चर्चा आहे. आपण सर्व महाराष्ट्राला हे माहिती होऊन गेलेलं आहे की एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपद मिळण्यासाठी इच्छुक आहेत, त्यावर ते अडून बसलेले आहेत, परंतु भाजप त्यांना ते देण्यासाठी इच्छुक नाही आहे. अगदी आपण शपथविधीच्या कार्यक्रमात सुद्धा पाहिलं की एकनाथ शिंदे एका बाजूला बसले होते आणि फडणवीस आणि पवार एका साईडला बसले होते. अगदी सुरुवातीला एकनाथ शिंदे यांना खुर्चीसुद्धा नव्हती, नंतर ती खुर्ची टाकावी लागली, थोडं अपमानास्पद वागणूक भेटली. अशाही पद्धतीच्या बऱ्याच वार्ता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. आणि आता भाजप अशा मूडमध्ये दिसतंय की अजित पवार यांना सुद्धा अर्थमंत्रीपद हे खातं दिलं जाईल असं बोललं जात होतं, म्हणून ते सुद्धा आता खातं देण्याच्या मूडमध्ये भाजप नाही आहे. म्हणजे अर्थमंत्री किंवा अर्थ खातं, गृह खातं खात्रीशीर असतील. शेवटी यांना 12 जागांची गरज आहे आणि 7 बाहेरचे लोक आहेत जे अपक्ष वगैरे आहेत, त्यांना जर कन्व्हिन्स केलं तर त्यांचा आकडा 40पर्यंत जातो. ह्यांना 5ची गरज आहे. आणि अशी पण आपण चर्चा वारंवार ऐकलेली आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये भाजपनंच काही लोक भाजपच्या वतीनं शिवसेनेच्या चिन्हावरती थांबवली होती. जसं राणे हे भाजपचे होते, परंतु ऐन टायमाला त्यांना शिवसेनेकडून थांबवलं गेलं होतं. त्यामुळं काही लोक शिवसेने, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्येच आहेत की जे भाजपच्या समर्थनामध्ये आहेत. आणि जे मूळचे 40 लोक एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते त्यातले सुद्धा तानाजी सावंतसारखे काही लोक आहेत की जे फडणवीसांच्या अगदी जवळ आहेत. पण कदाचित यातले जर 5 लोक बाजूला काढले घेतले तर भाजपची सत्ता ऑटोमॅटिक येते आणि 5 वर्ष ती सत्ता पण चालते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची त्यांना गरज पडणार नाही असं त्यांचं गणित असावं. आणि त्यामुळंच जरी शपथविधी झाला असला तरी मंत्रिमंडळाचं वाटप थोडंसं लांबू शकतं. शेवटी हे दोन्ही लोक अडून बसलेले आहेत की जोपर्यंत हे अर्थमंत्री आणि गृह खातं याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा नाही आहे. आणि भाजप मात्र या मूडमध्ये की गृह खातंही आणि अर्थ खातंही, गृह खातं एकनाथ शिंदेला द्यायचं नाही आहे आणि अर्थ खातं अजित पवारांना द्यायचं नाही. आणि त्यामुळं आता उलटसुलट चर्चा चालू झाली आहेत की एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकत्रित येऊ शकतात, ह्या दोघांची मिळून 57 आणि 41 असे जे काही आमदार आहेत ते एकत्रित येऊन 98ची बेरीज होते. आणि काँग्रेसचे जे लोक आहेत, उबाठा शिवसेनेचे लोक आहेत आणि शरद पवारांचे लोक आहेत, ह्या सर्वांचा मिळून आकडा 146ला जातो. 146 प्लस 45 प्लस 148पर्यंत सुद्धा हा आकडा जातो. म्हणजे ह्यांचं स्पष्ट बहुमत होणार आहे. आणि त्यामुळं अजित पवार आणि एकनाथ शिंदे हा गेम करू शकतात की जर भाजपला बाजूला काढलं तर सत्तेमधील मोठा वाटा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे येऊ शकतो आणि त्यामुळं जर आपल्याला संपवलं जाणार असेल तर त्यापेक्षा भाजपला बाजूला काढा आणि आपण सत्तेमध्ये या आणि मग आपणाला जे पाहिजे ते पदं घ्या. मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे राहील, उपमुख्यमंत्रीपद, गृह खातं कदाचित अजित पवारांकडे येऊ शकतं आणि जरी गृह खातं एकनाथ शिंदे यांनी ठेवून घेतलं तर महत्त्वाची बाकीची खाते, महसूल वगैरे हे सगळं यांच्याकडे येऊ शकतं, अर्थमंत्री हे होऊ शकतात. आणि बाकीचे छोटे मोठे खाते जर ह्या बाकीच्या लोकांना दिले तर हे सत्तेमध्ये येणार आहेत, यामुळे ते सपोर्ट करतील अशी चर्चा चालू आहे आणि असं होऊ पण शकतं. त्याचबरोबर असंही बोललं जातं आहे की अमित शहा यांना एखाद्या वेळी महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातात नाही आली चालते अशी त्यांची मानसिकता आहे म्हणे. कारण फडणवीस येणाऱ्या काळामध्ये 29ला पंतप्रधान होतील अशी त्यांना भीती आहे आणि ते आपले स्पर्धक होऊ शकतात. यांचा कद वाढू नये, यांची उंची वाढू नये यासाठी यांना सत्तेपासून दूर ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. आणि त्यामुळं कदाचित अमित शहा हे सुद्धा रिस्क घेऊ शकतात की सत्तेविना महाराष्ट्रामध्ये राहता येईल, परंतु फडणवीस यांना मोठं होऊ द्यायचं नाही. शेवटी आपलं जर अस्तित्व संपणार असेल तर का खरंच फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे बाजूला जरी गेले तरी आपण सरकार स्थापन करायचे ह्या मूडमध्ये आहेत का? आणि खरंच चर्चा चालू आहे तसं अमित शहा भाजपची महाराष्ट्रामध्ये सत्ता गेली हरकत नाही, परंतु फडणवीसांना मोठं होऊ द्यायचं नाही अशा मूडमध्ये आहेत का? ह्या सर्व मुद्द्यावरती आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.